हा बघ, पॅटर्न वॅटर्न ना भारी वाटते म्हणते, पॅटर्न वॅटर्न ना भारी वाटते म्हणजे याची कला पहा तुम्ही. तर गाईज पाहू शकता पंकज भाऊ आपला parlour. Good morning guys, good morning. सकाळ झाली पण आंघोळ नाही झाली आज.
ना
पाणी लावलं का
झोपतेस काय?
तू? काय पाणी लावतेस तर आपल्या वेळेस?
पाणी लावल्यावर उठते माणूस.
हो उठते माणूस.
मन नाही कोण उठवा.
नाही नाही, आपल्या वेळेस चिडतेस ना.
चिडतो होणार हाऊस या होणार आहे खजूर हाऊस.
नाही तर का
खजूर भाई क्या कोई बोल सकता है आयुष खजूर भाई.
तर सीधा पोच गए दिमागच्या घरी पोचला आणि ती नटच निघला, म्हणजे नांगर लावायला ट्रॅक्टर आणला ना. हा बा ट्रॅक्टर आणला नांगर लावासाठी. आता आता खरीपची तयारी चालू होईल, खरीप सीजन.
एवढा मोठा एवढा मोठा नट असेल घरी.
हा पोऱ्याच्यासारखा दिसते तो जीन नाही का जीन, ते निळे निळे टी शर्ट टकली. नट तुटला होता भाऊ, तर नट आता भेटला, आता जमू शकते जुगाड. आता या साईडला आहे पण त्या साईडच्या निघला होता, म्हणजे तुटलाच होता. तो पाहिला ना जो आहे ना ऑपरेशन वाला बंदा, तो आता दूध दुधाचे काम करू राहिला बा. हाय जमल का पूल दमन का?
लीप मारायला तरी काही ना, पण नांगरटी म्हणते.
हा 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 तली ता डोलते ते झाला भाऊ.
नाही जमत मला.
आता नट उट भेटला तर जमू शकते आपला जुगाड. आता लावत आहेत नांगर आणि चालला आपण नांगरटी करायला. ओके मध्ये तर डायरेक्ट आता पोहोचलो वावरी. आणि जो तिकडं बा म्हणजे ते पराठण तयार करायसाठी जे आपली तणस राहते ना, तणस जे धान कापल्यानंतरची जे राहते, धान कापल्यानंतर ते तणस निघते, तर त्याच्यानंतर जाडत आहे. म्हणजे तिथं आपल्याला पराठण तयार करायचे, तिथं आपल्याला म्हणजे जे परा सीडबेड तयार करायचे, जे आता समोरचे जे खरीप सीजन आहेत तेव्हा पण आमच्याकडे राईसच राहणार आहे, तर ते तयार करायसाठी म्हणून आता इथं आम्ही वावरी आलो. तर भाऊ चला आता आपली अंघोळ उंघोळ झाली. आज थोडी लेट झाली, म्हणजे हे डेली ब्लॉगिंग जे आपला आजच्या अठ्ठावीस एकोण डायरेक्ट तीस एकोणतीस दिवस झाले. एकोणतीस दिवस रोज लवकर होतं ते आंघोळ, फक्त आज जराशी लेट झाली कारण थोडासा वावरी गेलो होतो म्हणून. लॅपटॉपची बॅग आण म्हणलो, ते कोणती बॅग आणलास पाहू दे. लॅपटॉपची बॅग माहीत आहे तुला? माहित आहे लॅपटॉपची बॅग?
कुठे
तू आणलास कुठून हे बॅग?
वरती वरती का खाली आहे?
हा वरून बे लॅपटॉपची बॅग ती पाडलास तर नाही ना? हे वाली लॅपटॉपची बॅग एवढा ना समजे का बे तुला? आणि चॉकलेट आण म्हणलो तर मस्त जाशील, बरोबर पाहिजे. आईस्क्रीम आहे ज्या फ्रीजमध्ये आईस्क्रीम. मी नाही आहे मजाक केलं. <laughs> आईस्क्रीम म्हणलं तर मस्त धावत गेलास ना, चोरून आंबा आलास ना. हा तिथे लपून होतास? हा हा होतास का?
तो नाही.
माझ्याकडे मोबाईल नव्हता म्हणून मस्त लपलास तर तिकडून इकडं आलास तू पळत पळत. हा का? <laughs> किती खाल्लास बे साल्यात चोर.
ये देखो, लकड़ी के भरोसे उड़ा टायर, जादू है जादू.
कायची जादू आहे?
हो, जादू है जादू.
म्हणजे?
हा खतरनाक एक जादू राहते.
<laughs> फुस. मी तर आम्ही आमच्या घरी व्हिडिओ बनवत आहोत ना. तू तुझ्या ना आई ठीक आहे, ये तू अटॅक करायला.
असे अटॅक कर तू, असे सांगतो, अटॅक कर मग रे म्हणजे त्यांचा अटॅक कर, अटॅक कर ना.
हाँ, तू यावरच अटॅक केला ना, मेरा आदमी है.
क्या
हाँ, उसमें तेरे को मुंह मांगी रकम दूंगा, उस पे अटॅक कर तू. तर भाऊ आता वाजले किती वाजले मी सहा वाजून चाळीस. कुठे गेला सुशा?
हं?
कुठे गेला?
शेतान.
वावरी कायला?
हो. पेट धुरे पेटवाला.
आणि हा बाबाला चुत्या कसा बनवते म्हणलास?
म्हणजे पाय हा मोबाईल पाहिजे पलट होत असं.
हम्म. तर बाई सकाळपासून झाली, आता डायरेक्ट संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे तपानाची एवढी आहे तर का सांगू नाही. इथे दिमाग लावून यानं पोता टाकला, दिमाग आला, दिमाग लावून पोता फेकला तर फाडलं. दिमाग लावून पोता ते तिकडे ऐंशी टक्केवाली काप्याचे पर्सेंट वाली. दिमाग लावून यानं पोता येतून येते काढलं, मग तो पा फोडलं तिकडं. दिमाग लावून दिमाग लावला. प्रकृती बराबर नसते आपल्या आबाजीची, तर लवकर प्रकृती ठीक झाली पाहिजे, कारण तब्येत म्हणजे टेम्परेचर खूप असल्यामुळे तू तब्येतीकडे तुला लक्ष द्यावे लागेल. दवाखान्यात म्हणाल तर दवाखान्यातही नेता येईल, पण
दिवसभर नाही का पनेरमध्ये करते डॉक्टर
अगाच्या बजानी बलानो करत जाऊ.
नाही, ओशी घेऊन ये.
अच्छा.
एवढा टेम्परेचर राहते भाऊ, तुम्हाला का सांगू, घराच्या बाहेर निघूच नाही लागत सकाळी, आणि संध्याकाळी सहा वाजल्यावर घराच्या बाहेर निघूच लागते, पण तो अंधार होते. कुठे जान का करसन म्हणजे माणूस का करल काही समज नाही.
का करायचा जगाचा तर जगाचा कसा जगाचा
जगाचा तर कसा जगाचा, इकडे लोक झाडं तोडते, झाडं लावा म्हणते, तेच लोक तोडते आणि तेच झाड लावा म्हणते. का बोलाल कोणाला? दिमाग सोबत तो पोता, हा पोता तिथे मांडून दे
त्या स्टँडवर.
त्या स्टँडवर. कटिंग गिटिंग खूप केलास ना तीस वाली.
हो ना,
मालकाच्या लग्नात आतापासूनच का बे? तो पहिले तो मोठा पोता घे, ब बरोबर घे, दिमाग दिमाग लावून टाक, नाही तर तोडशील.
स्टँडवर नसं मांडणी
तो कूलर असा वनाड
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, इकडं मग हवा करायला.
नाही तर नाही तसा ना.
म्हणजे पोत्याकडे हवा, हा पोत्याला हवा लागली पाहिजे असा असेल. हा एक मांडा, आणि तुमचे किती पैसे झाले ते तुमच्या पासबुक जमा करून द्या.
चल गे, पैसे पैसे नाही आम्हाला नाश्ता चालून टाकला उद्या सर्विस तरी झाला पैसे.
उद्या कायला आताच गेले असत्या. हे ताडपत्री जमा करून टाका लागले आता. कोण कोणाला म्हणताय? हा का काय मी पोरगी पटवायला लागलो
तुला हा बर हा लावा इकडं.
आता पोरी. हं.
भोसडीच्या तुला का सांगून दिला, तू त्या पोरीच्या मंगा लागलास,
आता पोरी भेटत नाही तर का कर?
दोन चार ताणूनच जाईन, पोरगी पटवायला लागला.
का पोरी भेटत नाही त्याच्यामुळं पोरीच्या मांगा लागा लागते. तुला नाही समजेल, लहान लहान पोरं लग्न केलं आज आपल्या गावातल्यान केलं.
माहित आहे का तुला?
अबे त्यानं केलं तर करू दे, पण आपण मांग लागायचा नाही.
अच्छा, पोरगी लागेल आपल्या मांगा.
हा, आपल्या मांग.
पोरी तर बहुत लागतील का माया मांगा?
नाही तर त्या कालोजच्या समोर गुपचूपचे दुकान लाव, मग आपल्या पोरीची धार लागते.
हा, गुपचूपची. हा, हा, याला म्हणते बाबाजी. म्हणजे म्हणजे पहिल्याच्या काळात तू पक्क्या पोरी पटवला असेल.
हा हा हा.
हा? ते बाबाजी बाबाजी आहे. मी म्हणलो एवढा गरम काऊन झाला? तर जो आता आपण तुम्ही जो सजेशन घेतला तो बाबाजीकडून, तसा नको करा. पोरगी तुमच्या मागं लागली पाहिजे म्हणते. पोर हा एनर्जी आली व्यवस्थित, थोडी बरी नव्हती तब्येत पण आली.
मग उद्या करू हा.
झाव म्हणते झाव झाव तशी फड्यानं काढतात. पहिलच्या काळातले जो आता बुडा तो पहिलच्या काळातला ना आपला आबा, तर म्हणून ते तशी फड्यानं काढते. आता नाही काढत कोणी. झाव बसली का गोड्या घेत असतील. पहिली गोष्ट घराच्या बाहेरच नाही निघत, मी तर नाहीच निघत, म्हणून आपल्याला काही झाव बसा नाही. तर गाईज पाहू शकता पंकज भाऊ आपला बालदार पुण्याला गेला होता, पुण्याला पुण्यावरून आला. म्हणजे नाकातच नाटकं केलं, तब्येत खराब झाली म्हणून. तुम्ही पाहू शकता हा सगळं चांगलाच आहे, एक काही याची तब्येत खराब झाली नाही. घरी सांगलं, तिथले जो मालक होता त्याला मी सांगलं का माझी तब्येत खराब आहे. म्हणजे एक मेन कारण होता याच्या क्रिकेट, दुसरा काहीच नाही था. मॅच खेळासाठी निवड हे सुधारणं बे. हा हा पाहू शकता याला तुम्ही पहिले पाहिले, हा जंगल्या जंगल्या म्हणून फि- प्रसिद्ध आहे.
क्या क्या बोला तूने?
म्हणजे तिकडून परत आला पुण्यावरून. आता कसा लाज लागत आहे तोंड दाखवासाठी, म्हणून तोंड यानं लपवलं नाही भाऊ. ते काय- का- काही विषय नाही, झाला तो झाला, पण आता खोटं नाही बोलावा.
बे बंद करा ना,
तब्येत तब्येत खराब नसेल काऊन तब्येत खराब आहे म्हणतेस तर कोण कोणत्या अँगलनं वाटते हा तब्येत खराब आहे म्हणून सांगा भाऊ तुम्ही.
बंद करणार दाखव का?
जाऊ द्या, माफ करून टाका, पाहून टाका याला. फायनली पोहोच गए कोंढाण. असं वाटते का एसी चालू आहे, कूलरच चालू आहे, पण थंड गार आहे, म्हणजे एकदम ओके मध्ये. मालक दाखवतो तुम्हाला, हे आपले मालक अक्षय मेन्सवेअरचे मेन मालक आहे तो अक्षय आहे ना, तो काही नाही, तो नोकरच आहे, पण तुम्हाला वाटते तो मालक आहे, असं काही नाही. हा महा दुकान हो. हा बघ पॅटर्न वॅटर्न ना भारी वाटते म्हणते, पॅटर्न वॅटर्न ना भारी वाटते, म्हणजे याची कला पहा तुम्ही. हा घेता का रे भाऊ, तुमच्या दुकानातून घेता, असं नाही म्हणशील तर घेतात नाही रे का पंकज भाऊ? हा पुण्याहून आला पण काही सुधारला नाही हो, या ढोंड्याच्या ढोंड्याच राहिला, काही सुधारना नहीं, शुद्ध बोलने सोबत. ये भाई भाई ने तो शॉपिंग कर ली और ये देखो ये भी बड़ा भाई बहुत बड़ी शॉपिंग कर रहे, पौनी से आया बोलते, तो उसको कोई डिस्काउंट डिस्काउंट दे दो. जैसे कि इसके दुकान में गया था तो, लेकिन ये अपने गर्लफ्रेंड के लिए निव्या वाला लेने को आया था, लेकिन ये अपने गर्लफ्रेंड के लिए निव्या वाला लेने को आया था. ये जी मार्ट का छोटा भाई, सॉरी डी मार्ट का छोटा भाई जी मार्ट है ये. ये अपने कोंडा में लगा है भाई, फ्री में प्रमोशन कर रहा हूँ, आ जाना. हो आता आपण पोहोचलो घरी. जी मार्टमध्ये गेला होता तर म्हणलं काही घेऊन टाकावा, तर पापड घेतलो नाही, या सोयाबीनच्या वड्यानं आणलो. हे मॅगी बंद झाली ती वाटते, मॅगी म्हणजे अजून चालू झाली तर म्हणलं घेऊन टाकलो.
बिल बी तेव्हा स्टँडर्ड काम दिसला बा तिथला, तर पाहून टाका तुम्ही. हे घरचे माहीत झाला पाहिजे कितीच झाले. चलो भैया, गरमी तर झाली, अजून भयानक गरमी झाली. तर ब्लॉगला करू इथं एंड. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका ना का भाऊ.